कालच्या सेलमधनं आणलेल्या गोष्टींपासून मी डी आय वाय काहीतरी तयार केलेला आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, मी तुमच्या सगळ्यांबरोबर इस्टेट सेल कसा असतो हे शेअर करायचा प्रयत्न केला आणि खूप जणांना तो video आवडला आणि खूप साऱ्या कमेंट्ससुद्धा आल्या की आम्हाला माहीतच नव्हतं की अमेरिकेमध्ये असा पण इस्टेट सेल असतो. गराज सेल बाबतीत ऐकलं होतं, पण त्याच्यामध्ये कसं लिमिटेड वस्तू असतात आणि घरातल्या काही काहीच वस्तू विकायला असतात. पण इस्टेट सेल कसा असतो की त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी विकायला असतात. तर खूप साऱ्या कमेंट्स आल्या तशा, तर खूप छान वाटलं की मला ह्या निमित्तानं तुमच्याबरोबर काहीतरी वेगळं शेअर करता आलं. आणि त्याचबरोबर अजून एखाद दोन कमेंट्स होत्या की किती छान छान वस्तू होत्या, तू सगळ्या का विकत घेतल्या नाहीस, किती क्रॉकरी होती, मशीन होतं शिवणाचं, तर ह्या सगळ्या वस्तू का नाही घेतल्या. तर काय झालं की इथे ना हे जे इस्टेट सेल वगैरे असतात ते खूप सकाळी सकाळी असतात. म्हणजे आमच्याकडे म्हणजे आमच्या इथे जो सेल होता तर तो सकाळी साडेसातला स्टार्ट झाला होता आणि दुपारी दोन वाजेपर्यंतच होता. तर इथल्या लोकांची जी दिवसाची सुरुवात आहे ना ती खूप जास्त लवकर होते. सकाळी सकाळी सातला साडेसातला असे सगळे ऑफिसेस ओपन असतात आणि यांची रात्र पण खूप लवकर होते. म्हणजे अक्षरशः सात साडेसातच्या दरम्यान इथले लोक सगळे झोपतात वगैरे. आणि आपण भारतीय तर वीकेंडला म्हणलं तर सगळं निवांत निवांत, तरी सुद्धा आम्ही उठलो लवकरात लवकर, ब्रेकफास्ट वगैरे सगळं आवरलं आणि तिथे जाऊन मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायचा पूर्ण प्रयत्न केला. आणि मला ज्या गोष्टी मिळाल्या त्याचा मला खूप जास्त आनंद आहे, कारण की त्या गोष्टी मला हव्याच होत्या आणि बरोबर जशा हव्या तशा मिळाल्या. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं मी एक डी आय वाय वस्तू बनवणार आहे आणि ती काय वस्तू आहे आणि ती कशी बनवली आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण त्याआधी आपल्या लिव्हिंग रूममध्ये आम्ही एक छोटासा आणि छानसा बदल केलेला आहे. तर तो म्हणजे की एक नवीन फर्निचर आयटम ऍड केलेला आहे लिव्हिंग रूममध्ये आणि मला खूप दिवसांपासून तुमच्याबरोबर ते शेअर सुद्धा करायचं होतं. तर आता ह्या व्हिडिओमध्ये पुढे मी तुमच्याबरोबर क्विकली काय फर्निचर ऍड केलेलं आहे हे शेअर करतेय. So take a look. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, मध्यंतरी मी हार्नेस्ट फर्निचर यांच्याकडून एक व्हॅनिटी ऑर्डर केली होती आणि ती तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर सुद्धा केली. आणि त्याच्यानंतर परत एकदा हार्नेस्ट लक्झरी फर्निचर्स यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि विचारलं की अजून कुठला असा फर्निचर आयटम आहे जो तुम्हाला आवडेल. तर मी खूप दिवसांपासून विचार करत होते की हा आमची जी ही लिव्हिंग रूम आहे तर इथे ग्रे कलरचा सोफा आम्ही रिसेंटलीच घेतला आहे, पण मला असं वाटत होतं की ह्या रूममध्ये एक तरी ॲक्सेंट चेअर पाहिजे. तर म्हणून मग मी हार्नेस फर्निचरच्या वेबसाईटवरती पाहिली, एक ॲक्सेंट चेअर मला खूप जास्त आवडली. मी लगेचच ती ऑर्डर केली आणि त्याचं पॅकेजिंग वगैरे या सगळ्या गोष्टी खूप छान होत्या.
ऑर्डर केल्या केल्या अगदी दोनच दिवसामध्ये हे पॅकेज घरी आलं होतं. जास्त बॉक्सेस नव्हते, एकाच बॉक्समध्ये चेअर आली होती आणि पूर्ण असेंबल्डच होती. फक्त एक पार्ट जॉईन करायचा होता, त्याची सुद्धा सगळ्या इन्स्ट्रक्शन्स व्यवस्थित होत्या, बुकलेट दिलं होतं आणि आम्ही अगदी पाच मिनिटातच ही चेअर असेंबल केली.
तर ही आहे ती ॲक्सेंट चेअर आणि तुम्ही बघू शकता खूप जास्त ह्याला लक्झरियस असा फील आहे. आणि जसं मी म्हणलं की ग्रे कलरचा सोफा आहे, त्याच्याच बरोबर मी व्हाईट कलरच्या पिलो कवर्सचं कॉम्बिनेशन ठेवलं आहे. तर म्हटलं की म्हणून ॲक्सेंट चेअर ही सुद्धा आपली व्हाईट कलरचीच पाहिजे, तर म्हणून व्हाईट कलरची ॲक्सेंट चेअर मी ऑर्डर केली. आणि ह्याचा जो फील आहे, टच आहे, तो खूप जास्त सॉफ्ट आहे आणि हे जे कापड आहे ते पूर्ण व्हेल्वेटचं आहे, तर त्यामुळं मऊ आहे एकदम. आणि त्यामुळं काय होतंय की ह्याला खूप जास्त असा लक्झरियस असा इफेक्ट येतोय आणि एकूणच फील पण तसाच येतोय. आणि फॅब्रिक तर लक्झरियस बनवतच आहे, पण त्याचबरोबर जो फॅब्रिकचा साईडचा पॅटर्न आहे तो सुद्धा खूप जास्त सुंदर त्यांनी डिझाईन दिलेली आहे. याचं जे कुशन आहे ना ते खूप जास्त थिक आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्याचबरोबर खूप जास्त सॉफ्ट सुद्धा आहे आणि त्यामुळं ना खुर्ची ही खूप जास्त कम्फर्टेबल आहे, तुम्ही असं आरामात बसू शकता. मला तर वाटतं इथे बुक रीडिंग वगैरे करायला खूप छान वाटणार. त्याचबरोबर जनरल आपण जेव्हा मोबाईलवरती स्क्रोलिंग करत असतो तर त्यावेळेस सुद्धा ही खुर्ची बसण्यासाठी खूप छान आहे. आणि अजून एक प्लस पॉइंट असा की ही जी खुर्ची आहे ती वन एटी डिग्रीमध्ये स्विवल होते, म्हणजे तुम्ही बघू शकता अशी स्विवल होते. आणि ह्याला पूर्ण जे डिटेलिंग आहे ते खाली दिसतच असेल तुम्हाला, गोल्ड डिटेलिंग आहे, हे खूप छान दिसतात व्हाईट आणि गोल्ड गोष्टी. त्यामुळे जेव्हा तुम्ही इथे सोफ्यावरती कोणाशी गप्पा मारत असाल तर तुम्ही अशी असं होऊ शकता आणि गप्पा मारू शकता. आणि जेव्हा तुम्हाला इथे फायर प्लेस वगैरे लावली असेल थंडीत आणि मस्त इथे बसायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही इकडच्या साईडला सुद्धा बसून मस्त आनंद घेऊ शकता, एन्जॉय करू शकता. या ॲक्सेंट चेअरची जी लिंक आहे तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. त्याचबरोबर हार्नेस्ट फर्निचर्स यांनी आपल्याला कुपॉन कोड सुद्धा दिलेला आहे, तुमच्यासाठी भरपूर सारा डिस्काउंट दिलेला आहे. ऑलरेडीच त्यांच्या वेबसाईटवरती खूप जास्त डिस्काउंट चालू असतात, प्लस आपला कुपॉन कोड वापरून तुम्ही अजून अजून जास्त डिस्काउंट घेऊ शकता. त्याबद्दलची सगळी जी इन्फॉर्मेशन आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, लिंक दिलेली आहे, तर लवकरात लवकर लिंकवरती क्लिक करा आणि तुम्हाला पण अशी छानशी ॲक्सेंट चेअर हवी असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. पण जेव्हापासून ही चेअर आणली आहे तेव्हापासून ह्याचा खूप जास्त उपयोग होतोय. मी इथेच एडिटिंग करायला बसते, माझा इथे लॅपटॉप असतो, इथे हेडफोन्स असतात आणि ही जागा, कारण की मग काय होतं की इथे बसायला पण छान निवांत वाटतं, एकदम रिलॅक्सिंग फील येतो आणि काम पण होतं, प्लस थोड्याफार संध्याकाळी गप्पा पण होतात. सो मला आजकाल इथे बसून एडिटिंग करायला खूप जास्त आवडतं. बाकी आता जस्ट किचन आवरून घेतलं, कारण की दुपारचं लंच वगैरे झालं. तसं तर लंचला फार कोणी नसतंच, कारण की मी असते आणि सुश्रुत असतो, त्याचं पण वर्क फ्रॉम होम असतं आणि त्याला जेव्हा केव्हा वेळ मिळतो तेव्हा तो त्याचा त्याचा खाऊन घेतो आणि मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी माझं खाऊन घेते. त्यामुळे लंचला असं आम्ही एकत्र सगळेजण नसतोच.
पण डिनरच्या वेळेस मात्र आम्ही सगळेजण एकत्र बसून जेवण्याचा प्रयत्न करतो ॲज अ फॅमिली. तर आता लंच झालं, त्यानंतर सगळं आवरून वगैरे घेतलं आणि संध्याकाळसाठी किचन एकदम रेडी करून ठेवते. जनरली दुपारी मी हेच करते आणि थोडा वेळ आराम सुद्धा करते कधी काम नसेल तर. जर काम असेल तर मग एडिटिंग वगैरे ते माझं सगळं चालूच असतं. पण आता जस्ट किचनचं म्हणजे काउंटर टॉप्स वगैरे क्लीन करून घेतले, त्याच्यानंतर स्टोव टॉप क्लीन करून घेतला, थोडंसं मायक्रोवेव्ह वगैरे क्लीन करून घेतला. मध्यंतरी मी एक रेसिपी केली होती ज्याच्यासाठी मला कांदा भाजून घ्यायचा होता. सो मी गॅसवरती कांदा भाजला आणि त्याचं सगळं काळं काळं होतं ना ते असं, तर ते सगळं उडालं होतं आणि सगळं व्हाईट फर्निचर आहे, तर त्यामुळं खूप जास्त क्लीन ठेवायला लागतं हे. तर म्हणून आज ॲक्च्युली माझा प्लॅन नव्हता किचन क्लीन करण्याचा, पण सकाळपासून त्याच्यामध्ये सुद्धा माझा बराचसा वेळ गेला. आणि आता फक्त मला फ्लोअर झाडून घ्यायचा आहे आणि थोडंसं वाईप डाऊन करायचं आहे, तर ते पटकन मी करून घेते आणि मग त्याच्यानंतर तुमच्याबरोबर हे शेअर करते की मी काय डी आय वाय आयटम बनवलेला आहे ते. तर तुम्हाला सगळ्यांना मी बोललेच होते की कालच्या सेलमधनं आणलेल्या गोष्टींपासून मी डी आय वाय काहीतरी तयार केलेलं आहे. खूप जणांनी ॲक्च्युली गेस पण केलं होतं. खूप जण म्हणले होते की तू काहीतरी फाउंटनसारखं बनवलं असशील म्हणून, आणि खूप जणांनी एक्झॅक्टली जे बनवलेलं आहे त्याच्याबद्दल सुद्धा बोलले होते. आणि मी बनवलेला आहे छानसा असा बर्ड बाथ आणि आपला छानसा बर्ड बाथ असा दिसतो. तर बेसिकली बर्ड बाथ म्हणजे काय की पक्ष्यांना आंघोळ करण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी एक असा छानसा असा एरिया जिथे पक्षी येऊ शकतील आणि या सगळ्या गोष्टी करू शकतील, थंड होऊ शकतील, कारण की उन्हाळा खूप जास्त आहे, त्यांना प्यायला पाणी मिळेल. तर हाच ह्याच्या मागचा thought.
Mama, Mommy, there's a bee here.
Yes Shaurya, okay, don't go there, okay. तिकडे त्याला मधमाशी दिसली म्हणे, तिथे जाऊ नको हा. तर हीच ह्याच्या मागची कन्सेप्ट आहे. आणि तुम्ही बघू शकता हा जो आहे तो मी कॅन्डल स्टँड तिथून आणला होता. तर मला मुद्दामून सिरॅमिकचाच पाहिजे होता, कारण की मग ऊन वारा पाऊस ह्याचा फारसा असा फरक पडत नाही त्याच्यावरती. त्यानंतर हे हा तो मोठा काचेचा बाऊल होता पांढऱ्या कलरचा, ज्याच्यामध्ये मी कालपासून पाणी भरून ठेवलेलं आहे. तुम्ही बघतच असाल, थोडीशी धूळ पण उडून पडलेली आहे, बट it's natural आणि नॉर्मल. आणि त्याचबरोबर इथे छानसा असा हा पक्षी लावलेला आहे मी, जेणेकरून थोडंसं कळेल की ॲक्च्युली कशासाठी आहे ते, किंवा I don't know, म्हणजे जस्ट अ डेकोरेटिव्ह पीस म्हणू शकता तुम्ही. तर असं छानसा असा बर्ड बाथ मी बनवलेला आहे आणि त्याच्याच साईडला हे छानसं असं लव्हेंडरचं झाड सुद्धा लावलेलं आहे, थोडंसं एक छोटा लॅम्प वगैरे पण लावलेला आहे. आणि ह्या साईडला बघा जास्मिनचा वेल आहे, तर स्टार जास्मिनच्या वेलाला केवढी पांढऱ्या कलरची छान फुलं आली आहेत.
असा हा क्यूट बर्ड बाथ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि अजूनही थोडंसं मला डेकोरेट करायचं आहे, पण जसं जसं मी डेकोरेट करेन तसं तुमच्याबरोबर शेअर करेन. पण सध्या तरी बागेला खूप छान असा टच आलेला आहे. आणि मी बघितलं सुद्धा दुपारी दोन चार पक्षी येऊन इकडे मस्त बसले होते. ॲक्च्युली इथे खूप पक्षी बसतात फेन्सवरती आणि मग पाणी प्यायला वगैरे खूप पक्षी येतात. पण नेमकं काय होतं की त्या वेळात मी तिथे कॅमेरा घेऊन ते फिल्मिंग करेसपर्यंत ते उडून पण जातात. सो मला असं कॅप्चर करता आलं नाही. बट जेव्हा केव्हा कॅमेरामध्ये मी कॅप्चर करू शकेन तेव्हा त्या एखाद्या व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेन. आता करणार आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकाची तयारी नाही, ॲक्च्युली स्वयंपाकच स्टार्ट करते. आईने येताना आणले होते भाजीचे सांडगे, तर ते काही शिल्लक आहेत भाजीचे सांडगे. तर एकदा दोनदा मी ऑलरेडी बनवली भाजी, तर आता म्हणलं जेवढे शिल्लक आहेत त्याची आज भाजी करावी आणि तुमच्याबरोबर सुद्धा ही पारंपरिक सांडग्याची भाजी मी कशी बनवते हे शेअर करावं. मी कशी बनवते म्हणण्यापेक्षा मी पण माझ्या आईकडून आजीकडून अशी शिकलेली आहे. तर आमची जी पद्धत आहे ती आज मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते, क्विकली शेअर करेन. तर आता कढई मस्त गरम होऊन द्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल ॲड करायचं आहे, अगदी किंचित. आणि त्या तेलावरती हे जे सगळे सांडगे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्याने काय होणार की हलके होतात सांडगे खूप जास्त. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये भाजी फोडणीला घालून शिजवणार हे सांडगे तर खूप छान शिजतात, कडक राहत नाहीत अजिबात. तर आता हे शेवटचे सांडगे राहिलेत, त्यामुळे पिशवीमध्ये खालच्या बाजूला असा चुरा शिल्लक राहिलाय, तर तो मी नाही घेणार, फक्त सांडगेच घेते. आणि आता हे सांडगे मस्त भाजून घेते. तर एक चार पाच मिनिटात मस्त खमंग असा वास सुटतो आणि लक्षात येतं की मस्त सांडगे भाजून झालेले आहेत. तर ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे सांडगे. तर असे आपले सांडगे भाजून घेतलेले आहेत आणि आता हे साईडला ठेवून द्यायचे. ह्याच कढईमध्ये मी आता फोडणी घालणार आहे. तर इथे मी कांदा ऑलरेडी चिरून घेतलेला आहे आणि आता एक एक हात दोन लसणाच्या पाकळ्या सोलून त्या पण बारीक चिरून घेणार, किंवा तुम्ही जस्ट खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या तरी सुद्धा चालतात. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ऍड करून घ्यायचं आहे तेल. तर ही भाजी पारंपरिक आहे, त्यामुळे ह्याला तेल थोडंसं जास्त घातलं तर अजून छान होणार, कारण की तसा कट येणार भाजीला. आता मी फोडणी करून घेते. तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे मोहरी. मोहरी आता तडतडते, ह्याच्यामध्ये मी ऍड करून घेते थोडंसं जिरे, हळद, त्याच्यानंतर हिंग, त्यानंतर ऍड करून घ्यायचं आहे आपल्याला लसूण आणि थोडासा कढीपत्ता.
आणि त्याच्यामध्ये आता हा मस्त भरपूर कांदा आपल्याला ऍड करून घ्यायचा. या भाजीला कांदा भरपूर पाहिजे तरच भाजी मस्त होणार, एकदम टेस्टी होणार भाजी. आता कांदा मस्त शिजलेला आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला ऍड करून घ्यायचं आहे घरचं कांदा लसूण तिखट. तर जसं आवडेल तसं, जास्त हवं असेल तर जास्त घालू शकता तिखट तुमच्या चवीनुसार, किंवा साधं लाल तिखट पण घालू शकता. थोडीशी धणे जिरे पावडर ऍड करून घेतेय मी. आणि त्याचबरोबर आपल्याला ऍड करायचा आहे गरम मसाला. तर हा गरम मसाला अगदी किंचित. त्याचबरोबर आपल्याला ऍड करून घ्यायचा आहे मीठ आणि हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. साईड बाय साईड माझं चहा पिणं पण चालू आहे, पण इथे कांदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे मी. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे सांडगे ऍड करायचे आहेत, पण सगळे सांडगे एकाच वेळेस ऍड नाही करायचे आहेत, आपल्याला काही सांडगे साईडला काढायचे आहेत. तर थोडेसे सांडगे मी ऍड करून घेते आणि हे उरलेले किंचितच उरलेत एकदम, तर ते मी मिक्सरमध्ये ऍड करते. आणि त्याचबरोबर आपल्याला ही कोथिंबीर पण मिक्सरमध्ये थोडी ऍड करून घ्यायची आहे. आणि आता ह्याचं जे वाटण आहे ते आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं आहे, पण तो त्याच्या आधी व्यवस्थित हे सांडगे जे आहेत ते मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आपल्याला. आणि मी मायक्रोवेव्हमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे जेणेकरून भाजीला छान कट येईल. आणि पारंपरिक भाजी म्हणलं, सांडग्याची भाजी म्हणलं तर ती कशी झणझणीत अशी तर्रीवालीच भाजी पाहिजे. तर पाणी गरम झालंय, हे बघा उकळते पाणी. तर अक्षरशः असं उकळतं पाणी तुम्हाला ऍड करायचंय. थोडंसं जास्त पाणी ऍड केलं तरी चालतं, कारण की जे सांडगे आहेत ते शिजायला जरा जास्त पाणी लागतं. सो आता पाणी ऍड करून घेऊ आणि त्यानंतर थोडा वेळ झाकण घालून ठेवायचं. आता आपल्याला काय करायचंय, हे मिक्सरला मी वाटण काढून घेते आणि मग पुढची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. हवा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये आलं लसूण घालू शकता, थोडंसं खोबरं घालू शकता, शेंगदाण्याचा कूट घालू शकता. मी ऍड करते थोडासा शेंगदाण्याचा कूट, आम्हाला आवडतो. मला शेंगदाण्याचा कूट पण करून ठेवायला पाहिजे कारण की थोडासा शिल्लक आहे आता. तर असं वाटण बनलंय. आपल्याला जास्त पण असं अगदी पेस्ट सारखं नाही करायचंय, कारण की ग्रेव्हीला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी आपल्याला ऍड करायचंय हे. तर मिक्सरमध्ये जो मसाला शिल्लक होता त्याच्यामध्ये मी गरम पाणी ऍड केलं आणि आता ते सगळं गरम पाणी भाजीमध्ये ऍड करते, म्हणजे मसाला आपला बिलकुल वाया जायला नको. पाच ते सात मिनिटं आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. ऍक्च्युली जोपर्यंत सांडगे शिजत नाहीत तोपर्यंत भाजी शिजवायची आहे. सो it depends, max दहा मिनिटामध्ये शिजूनच जाते भाजी. झाली भाजी रेडी आहे आपली.
एक दहा मिनिटामध्ये. आणि त्याचबरोबर मस्त गरमागरम मी आज भाकऱ्या बनवेन किंवा बघते, विचारते सगळ्यांना, पोळी खायची असेल तर पोळ्या, नाहीतर भाकऱ्या, आणि त्याबरोबर गरमागरम भाजी सर्व करायची. तर शेवटी म्हणलं आज ही भाजी केली आहे पारंपरिक भाजी, तर भाकरी झालीच पाहिजे, म्हणून आता भाकऱ्या करतेय. आणि ऑलमोस्ट भाजी आपली तयार, ऑलमोस्ट नाही, भाजी तयारच आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कसला मस्त तवंग आलाय. तर अशी मस्त भाजी झालेली आहे आणि तवंग वगैरे एकदम खतरनाक आलाय. इथे गरमागरम अशी तव्यावरची भाकरी. आणि आता अजून सगळ्या भाकऱ्या करून घेते आणि मग आम्ही सगळेजण मस्त जेवायला बसू. तुम्ही पण या सगळेजण आज असं पारंपरिक जेवण जेवायला. पण I think आजचा video मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल आणि बर्ड बाथ बघायला आवडला असेल. त्याचबरोबर आजची जी रेसिपी मी शेअर केली तुमच्या सगळ्यांबरोबर ती बघायला आवडली असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अजून एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे काल मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की उद्या एकदम स्पेशल video येणार आहे, पण पण तो स्पेशल video एडिट करायला थोडासा टाइम लागत होता. सो म्हणलं की आज हा video मी पोस्ट करते आणि उद्या स्पेशल video पोस्ट करते. सो उद्याचा video बघायला अजिबात विसरू नका. भेटते तुम्हाला सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमच्या सगळ्यांची काळजी घ्या. बाय.